श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. मी अनुभव तुम्हाला शेअर करणार आहे. स्वतः माझ्या मम्मी संगती घडलेला अनुभव आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी ते पूजा करीत होते, स्वामींची सेवा करीत होते. त्या पिरियडमध्ये माझ्या मम्मीला अटॅक आला. पण अटॅक आला तर तिला म्हणजे जाणवलं नाही की अटॅक आलेला आहे, कारण दोन दिवस अगोदर मम्मीला बरं नव्हतं, पाटणीमध्ये दुखत होतं, कारण ते खूप वर्षा अगोदर शिडीवरून पडलेले, तर त्यामुळे ते मुक्कामार गारव्यामुळं दुखत असतो. तर मम्मीला तेच वाटलं, डॉक्टरकडे गेले, इंजेक्शन वगैरे घेतले, गोळ्या घेतल्या आणि दोन दिवस झाले फरक जाणवत होता. आणि गुरुवार होता, स्वामींची सेवा करायला बसलेले संध्याकाळी, कारण सकाळी खूप लेट झालेलं आणि बरं नसताना ते थोडा आराम वगैरे केला. विचार केला संध्याकाळी मी सेवा करेन आणि स्वामींची सेवा करायला घेतली. तर त्या पिरियडमध्ये माझ्या मम्मीला अटॅक आला. अटॅक आल्यानंतर तिला जाणवलं नाही, पण तिचा चेहरा उतरलेला, घाम फुटत होता सतत. तर त्याच पिरियडमध्ये माझे पप्पा घरी आले, बघितलं की तुला घाम का फुटतो आहे आणि तुझा चेहरा का उतरला आहे. तर मम्मी बोलली आता दोन दिवस झालं मला बरं नाही, आज थोडं ठीक वाटते पण एवढं पण म्हणजे बरं नाही आहे. तर पप्पा बोलले ठीक आहे चल, तुझा पाटणीचा प्रॉब्लेम आहे, आपण चांगल्या म्हणजे स्पेशालिस्टला दाखवूया, काय आहे ब एकदाच आपण क्लिअर करून टाकू. तर मम्मी बोलली ठीक आहे. तर पप्पा मम्मीला हॉस्पिटलमध्ये नेलं, डॉक्टरने चेक केलं सगळं व्यवस्थित वगैरे. पण मम्मीचे जे राईट साईडला छातीकडं असे धपकारे जे हार्टबीट्स असते ना, ते अशी फटफट होत होते, म्हणजे हार्ट हार्टबीट वाढलेली शॉर्टमध्ये आपण म्हणाय गेलो तर. तर तिने नर्सला सांगितलं की तुम्ही बघा ना माझी हार्टबीट बघा ना कशी फास्ट म्हणजे होती. तर नर्सने बघितलं आणि त्यानंतर नर्स नर्सने बी पी वगैरे चेक केला तर बी पी खूप हाय होता. आणि मग त्यांनी डॉक्टरला सांगितलं. ॲक्च्युली पहिलं डॉक्टरलासुद्धा समजलं नाही, त्यांनाही हेच वाटलं की हे जे पेशंट आहे ह्या अगोदर पण आलेलं आणि त्यां त्यांना जे पाटणीचा त्रास होता तो दाखवलेला, त्यामुळेच बहुतेक छातीमध्ये कळ येत असेल. तर डॉक्टरच्यासुद्धा लक्षात नव्हतं, पण नर्सने सांगितलं की असं असं त्यांचा जे बी पी आहे ती हाय आहे. तर त्यानंतर डॉक्टर बोलले एकदा आपण ई सी जी करून बघूया आणि ई सी जी केलं, त्यामध्ये समजलं का अटॅक येऊन गेलेला आहे. पण मम्मीला ते समजलंच नव्हतं, कारण तिला असं वाटलं की पूजा करायला बसलेली, फॅन बंद हो बंद होता, तर त्यामुळेसुद्धा घाम फुटला असेल, तिला काहीच जाणवलं नाही. आणि त्यानंतर माझ्या मम्मीला I C यूमध्ये ठेवलं.
एक दिवस तिथं ठेवलं I C यूमध्ये आणि जेव्हा मला कळालं की मम्मीला अटॅक आला आहे, तर माझ्या पायाखालची जमीन सरकली होती. स्वामींना मी हेच बोलले की मी एवढी सेवा केली स्वामी, आणि तुम्ही हे असं दिवस का आम्हाला दाखवित आहे? आणि आम्ही सगळे खूप घाबरलेलो. त्यानंतर हे सगळं समजल्यानंतर दुसऱ्या दिवशी डॉक्टरनी चेकअप वगैरे, हार्ट स्पेशलिस्ट आले, त्यांनी चेकअप केलं. त्यांनी सांगितलं की एकदा अँजिओग्राफी करून बघा किती ब्लॉकेज आहे ते समजेल. त्यानंतर त्यांनी त्यांच्या हॉस्पिटलमधून सुट्टी दिली आणि मम्मीला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलं. आणि ते सुद्धा खूप मोठं हॉस्पिटल होतं, हार्ट स्पेशलिस्ट. आणि तिथे जाऊन मम्मीला I C यूमध्ये ठेवलं. एक दिवस I C यूमध्ये ठेवलं आणि त्यांचं जे आयुष्यमान कार्ड असतं त्यावर म्हणजे अँजिओग्राफी करणार होतो, पण ते सगळे डिटेल्स वगैरे पुढे पाठवायला लागतं. तिथून ॲप्रुव्हल आलं का नंतर अँजिओग्राफीला नेतात. पण ते बोलले की आपण I C यूमध्ये ठेवू, अगर हे आयुष्यमान कार्ड नाही चाललं तर तुम्हाला पे करायला लागेल. तर घरची सगळी रेडी होती, कसंही करा, जे काय असेल ते आपण बघून घेऊया, पैशांचं टेन्शन घेऊ नका. तर ह्या प्रकारे मम्मीला ॲडमिट केले आणि अचानकच रात्री अकरा वाजता हॉस्पिटलमधून फोन येतो आहे की अँजिओग्राफीसाठी आम्ही नेतो आहे. तर आम्ही घाबरलो की असं कसं. तर तेव्हा ते नर्स बोलायला लागले की वरून ॲप्रुव्हल आलेलं आहे की हे जे पेशंट आहे त्यांचं अँजिओग्राफी आपण करू शकतो, तर म्हणून आम्ही एवढ्या रात्री नेतो आहे. तर ठीक आहे. आणि स्वामींना अगोदरच निवेदन केलेलं की स्वामी तुम्ही आज आम्हाला हे असं दाखवलं आहे, पण जे अटॅक वगैरेला आलेलं आहे त्याच्यामध्ये जास्त ब्लॉकेज किंवा काही जास्त आम्हाला दाखवू नका. तर हे निवेदन मी अगोदरच स्वामींना केलेलं. आणि त्यानंतर जेव्हा मम्मीला I C यूमध्ये नेलं, जसं नेलं तेव्हापासून आम्ही जे स्वामींचं नामस्मरण चालू केलं, ऑपरेशन होईपर्यंत आम्ही नामस्मरण चालूच होतं. स्वामी स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ सतत चालू होतं. आणि डॉक्टरनी नंतर सांगितलं की ह्यांना जे ब्लॉकेज आहे ते काही एवढं काही नाही आहे, औषधामध्ये येऊन जाईल, माइल्ड अटॅक होता, काही घाबरायचं गरज नाही. तर हे सगळे अनुभव माझ्यासाठी खूप मोठे होते, कारण आम्ही ह्या गोष्टीमधून जे पसार झालो आहे आणि सतत टेन्शन, कारण घरी आम्हाला सावरणारं कोण नाही. आम्ही तिघं भाऊ बहीण आणि वहिनी, पप्पा तर त्यांच्या टेन्शनमध्येच होते आणि मोठं माणूस कोणीच नव्हतं जवळ की आम्हाला सावरू शकतो. तर हे अनुभव खूप खतरनाक होता आणि अशा टायमिंगमध्ये स्वामी आमच्या संगती होते. हे अनुभव मला असं वाटलं की आज शेअर करावा तुमच्या संगती.
तर स्वामी आहे, अस्तित्व आहे, स्वामी त्यांची प्रचिती देतात. मम्मीने एवढी नित्यसेवा केली, ही सेवा त्यांनी त्यांच्या हातातून करून घेतली आणि त्यानंतर मम्मीला बरंसुद्धा केलं. आज माझी मम्मी आज माझी मम्मी व्यवस्थित फिरते, जेवते. हे सगळं स्वामींमुळेच आहे. कारण ज्या व्यक्तीला पूजा करताना अटॅक येतो आहे तरीसुद्धा काही झालं नाही, तिला समजलंसुद्धा नाही का मला अटॅक आला आहे. जेव्हा डॉक्टरनी ई सी जी बघितलं तेव्हा तिला समजलं की मला अटॅक आला आहे. आणि हा अनुभव आमच्यासाठी म्हणजे काय बोलू, हा शब्दच नाही माझ्या माझ्यासमोर. स्वामी आहेत आणि स्वामी त्यांचं अस्तित्व दाखवून देतात. हम गए नहीं है, हम जिंदा है, हे इथंच समजतं. तर माझा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला जरूर जास्तीत जास्त पुढे शेअर करा. असेच खूप सारे अनुभव आहेत माझ्याकडे. आपण वीकमध्ये दोन तीन अनुभव नक्कीच आपल्या ह्या चॅनलवर सांगणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा कमेंट बॉक्समध्ये. आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती. तोपर्यंत bye bye, thank you. Shri Swami Samarth.